आता राजसेना विरुद्ध शिंदेसेना, गडकिल्ल्यांवरील नमो सेंटर फोडणार, राज ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना इशारा.
नमो टुरिझम सेंटर्स शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर उभं केलं की फोडून टाकणार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदेसेना विरुद्ध राजसेना आमने सामने आले. त्याला कारण ठरलंय पंतप्रधान मोदींच्या 75च्या निमित्तानं छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यावर सुरू करण्यात येणारं नमो टुरिझम सेंटर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नमो टुरिझम सेंटरची घोषणा केली आणि त्यावरून राज ठाकरेंनी शिंदेंवर चांगलंच तोंडसुख घेतलं. नमो टुरिझम सेंटर्स उभं केलं की ती फोडून टाकणार, असा थेट इशाराच राज ठाकरेंनी दिलाय.
नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय, त्याचं नाव काय दिलंय, नमो केंद्र, नमो टुरिझम सेंटर्स. ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची.
राज ठाकरेंच्या टीकेनंतर आता शिंदे सेनेनं देखील राज ठाकरेंविरोधात मोर्चा उघडलाय. तुम्ही नमो टुरिझम सेंटर्स फोडले तर आमचे हात बांधले आहेत का, असं म्हणत शिंदे सेना विरुद्ध राजसेना संघर्ष अटळ असल्याचे संकेत दिले. दुसरीकडे भाजपनं तर थेट राज ठाकरेंचं कर्तृत्व काय असा सवाल केलाय.
मी आज शासनाचा प्रतिनिधी आहे, मंत्र्यांना असं कायदा हातात घेण्याची भाषा बोलता येत नाही, परंतु शासकीय कुठलंही उभं राहिलेलं काम तोडफोड करण्याचं दुर्दैवी प्रयत्न कुठल्याही घटकाने जरी केला तरी शासन हाताची घडी घालून केवळ बघत बसणार नाही.
raj thackeray नुसतं त्यांचे इंजिन जे आहे ते नुसतं तोंडाच्या वाफाऱ्याने चालतं. कधी कोणतीही कर्तृत्व त्यांनी केलेलं नाही आहे. कधीही एकही महानगरपालिका किंवा एखादा ग्रामपंचायती त्यांनी निवडून आणलेली नाही आहे आणि ते फोडून काढून हे फक्त तोंडाच्या वाफाऱ्या सोडल्याने काही विकास होत नाही.
खरं तर शिवसेनेच्या फुटीनंतर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेमध्ये भेटीगाठींचा सिलसिला सुरू होता. त्यामुळे शत्रूचा शत्रू मित्र या सूत्रानुसार राजकीय समीकरणाचे आडाखे बांधले जात होते. त्यातच राज ठाकरेंनी तर श्रीकांत शिंदेंसाठी प्रचार सभाही घेतली होती. मात्र त्यानंतर विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरे विरोधात शिंदेंनी उमेदवार दिल्यानं राज ठाकरे नाराज झाले. आता ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्याचा फटका शिंदे सेनेला बसू शकतो. त्यामुळे आतापर्यंत उद्धव ठाकरेंची कोंडी करण्यासाठी सरसावलेली शिंदे सेना यापुढे राजसेनेलाही शिंगावर घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात शिंदे सेना विरुद्ध राजसेना संघर्ष तीव्र होणार हे मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.